घिबली या आकर्षक छायाचित्रानंतर सोशल मीडियावरती आणखी एक ट्रेंड व्हायरल होत आहे, तो म्हणजे ॲक्शन टॉय फिगरचा. मलाही उत्सुकता वाटली, मलाही वाटलं मला अशा ॲक्शन टॉय फिगरच्या रूपामध्ये पाहायला आवडेल. मग मी एक युट्यूबर झाली, मी एक होम मेकर झाली, मी बार्बी झाली. तुम्हालाही जर ॲक्शन टॉय फिगरच्या रूपामध्ये जर पाहायचं असेल तर तुम्ही पाहू शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा जो प्रॉम्प्ट आहे तो मी देणारच आहे. त्या प्रॉम्प्टमध्ये तुम्हाला जर काही थोडेफार चेंजेस करून तुम्हाला जे काही बनायचं असेल ते तुम्ही बनवू शकता. मग मी फक्त एक ChatGPTला एक प्रॉम्प्ट दिला आणि त्या प्रॉम्प्टनी मला त्यांनी ॲक्शन टॉय फिगरच्या रूपामध्ये पूर्णपणे बदलून टाकलं. आणि तुम्ही ह्याची प्रिंटसुद्धा काढू शकता. जर ह्या म्हणजे जर चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रियंका पवार, तुमचं Digital Smartness या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत.
सुरुवातीला तुम्हाला Google Chromeवरती जायचं आणि ChatGPT असं सर्च करायचं आहे. ChatGPTवरती गेल्यानंतर प्लस या चिन्हावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो फोटो आहे तो तुम्ही तिथे अपलोड करा. अपलोड केल्यानंतर असा हा प्रॉम्प्ट आहे तो तुम्हाला द्यायचा आहे.
Create a toy of the person in the photo. Let it be an action figure. Next to the figure, there should be the toy's equipment, each in its individual blisters. 1. Wireless mic. 2. Channel name, Digital Smartness, written on it. 3. Tripod. 4. Laptop. Don't repeat the equipment under any circumstance. The card holding the blister should be a strong blue. Also, on top of the box, write Digital Smartness, and underneath it, Digital Marketing in Marathi. The figure and equipment must all be inside blisters. Visualize this in a realistic way.
आणि ॲरो या बटनावरती क्लिक करा. तुमची 1-2 मिनिटामध्ये ही जी action figure आहे ती रेडी होऊन येईल. तर ही action figure खूप जो ॲक्शन टॉय आहे तो खूप छान दिसत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा ह्या प्रॉम्प्टमध्ये काही चेंजेस करून तुम्हाला जितक्या पाहिजे असतील तितक्या action figure बनवू शकता.
हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.